आमचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या मार्गदर्शनातून आम्ही सर्व टीम कार्यरत होतो. त्या पद्धतीनेच लोकांनी आमच्यावरती विश्वास दाखवला आणि येणाऱ्या काळातही आमच्यावरती विश्वास दाखवून आमचे 17चे 17 नगरसेवक निवडून येतील व नगराध्यक्ष म्हणून समीर नलावडे निवडून येतील, एवढंच आज सांगू इच्छितो.
17 नंबर वॉर्डामध्ये नाईक विरुद्ध नाईक अशी लढत होणार आहे. युवा सेनेचे जिल्हा प्रमुख उबाठाचे सुशांत नाईक हे तुमचे विरोधक असतील, विरोधी उमेदवार असतील, काय सांगाल?
हे बघा, मी कुठल्याही निवडणुकीत राहू दे किंवा राजकारणात राहू दे, तुम्ही बघितलं असाल की विरोधकसुद्धा माझं नाव घेतात. कुठल्याही विरोधकांना आजपर्यंत मी तोडलेलं नाही आहे. आणि वैभव नाईक हे तर आमचे जवळचे मित्र आहेत, त्याचबरोबर श्रीधर नाईकांचे चिरंजीव हे आमचे मित्रच आहेत. माझे विरोधक म्हणून आम्ही तिथे निवडणूक लढणार नाही, एक मित्र म्हणून मी लढाई लढणार. जो कोण होईल तो, जो जिता वही सिकंदर, हीच भूमिका ठेवलेली आहे. फक्त एकच माझा ध्यास आहे की लोकांनी एकच बघावं की गेल्या 5 वर्षात जी विकासाची गंगा नितेश राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमच्या कणकवली शहरात आलेली आहे, त्याच्या पलीकडे आज ते पालकमंत्री झालेले आहेत. त्याच्या